आर्थिक देवाणघेवाणीतून दुधगावमध्ये तीन महिला आणि एका वृद्धास घरात येऊन शिवीगाळ करून मारहाण करण्यात आले. ही घटना साखरवाडी दुधगाव येथे शनिवारी घडली. या प्रकरणी मोहन अण्णा महाजन वय साठ राहणार साखरवाडी दुधगाव यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कुणाल यादव राहणार कवठे पेराण आणि त्याचा मित्र नाव माहीत नाही अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. फिर्यादी यांचा मुलगा योगेश याने संशयित आरोपी कुणाल यादव याच्याकडून पैसे घेतले आहेत, ते परत केले नाहीत. या कारणावरून नऊ मार्च रोजी शनिवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांच्या घरात येऊन दोघा संशयित आरोपी फिर्यादी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करू लागला. फिर्यादीची पत्नी नंदा आणि सून सरस्वती या दोघी फिर्यादी सोडवण्यास आली असता त्यांनाही संशयित आरोपी यांनी मारहाण करून शिवीगाळ करून ढकलून दिले. या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून मारहाण करणाऱ्या दोघांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.